परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना केल्याप्रकरणी नांदगाव बंद करीत जाहीर निषेध. परभणी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना केल्याप्रकरणी संबंधित आरोपीला अटक करून यामागील षडयंत्रखोर कोण त्याचा शोध घ्यावा व कठोर कारवाई करावी. संतप्त कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनामध्ये पोलिसांनी लाठीचार्ज करून ऑपरेशनद्वारे निष्पाप तरुणावर सुरू केलेले अत्याचार याची माघार घ्यावी व संविधानाचा अवमान केल्याप्रकरणी माथेफिरू वृद्ध याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. यासाठी शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदगाव शहर बंद करीत जाहीर निषेध करण्यात आला. नांदगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून भव्य मोर्चा काढण्यात आला. सदरचा मोर्चा नांदगाव शहरातील प्रमुख मार्गावर गांधी चौक, महात्मा फुले चौक, दत्त मंदिर, कालिका माता चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बालाजी चौक, वीर भगवान काकळीज व्यायामशाळा, श्रीराम मंदिर, शनी मंदिर या मार्गाने काढण्यात येऊन पोलीस स्टेशन जवळ असलेल्या हुतात्मा स्मारक येथे नांदगाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार व नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी शशिकांत जाधव यांना निवेदन देण्यात आले. तसेच या घटनेमध्ये असलेल्या व्यक्तींचा शोध घेत देशद्रोही फौजदारी खटला दाखल करण्यात यावा. देशाच्या संविधान जातीवादी मनुवादी कायमच अपमानित करत असतात, याची नैसर्गिक व संबंधित जबाबदारी शासनाची असताना देखील कधी शासनाने कठोर भूमिका घेतलेली दिसून येत नाही. या महापुरुषांच्या समोर संरक्षण भिंत बांधण्यात यावी, आठवड्यातून एक वेळेस स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी कार्यकर्ते व ज्येष्ठ नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि या हुतात्मा स्मारकाजवळ मोर्चाची सांगता करण्यात आली.
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारत माता की! भारतीय संविधानाचा.
नोंदवण्यासाठी आपण जमलेलो आहोत, त्याचा सर्वप्रथम निषेध करते आणि नांदगाव शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला, त्यामुळे आंबेडकरी जनतेमार्फत पुन्हा नांदगाव शहराच्या नागरिकांचे आभार मानते. खरं तर आंबेडकरी तरुण किंवा आंबेडकरी महिला या सळसळत्या रक्ताच्या आहेत, त्यामुळे त्यांना जर पेटवायचं असेल तर संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्यावर बोट ठेवलं जातं किंवा त्यांना छेडलं जातं. परभणीमध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकात्मक जे काही होत म्हणजे प्रतिकात्मक प्रति वास्तूची विटंबना करून स्थितीवर आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तक लिहिलेलं होतं त्या पुस्तकाचा संदर्भ देऊन नांदगाव शहरामधील काही धार्मिक काय म्हणतो ना आपण वातावरण बिघडवणारे जे ग्रुप्स आहेत, ग्रुप ऍडमिन्स आहेत, काही कार्यकर्ते आहेत, ते स्टेटसवर आणि अशा ग्रुपवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या पुस्तकाचा संदर्भ देऊन मुस्लिम विरोधी वातावरण कसं बिघडेल अशा अनुषंगाने स्टेटस ठेवत आहेत. त्या अनुषंगाने जरा पी आय साहेबांनी कृती करावी आणि एक शांतता बैठक घ्यावी, बीजेपीच्या कार्यकर्त्यांना प्रामुख्याने बोलवावं, बाकीच्या लोकांना बोलवावं की ज्या अनुषंगाने आंबेडकरी समुदाय हा रस्त्यावर उतरणार नाही आणि आमच्या तरुण आणि तरुणांचं प्रोटेक्शन होईल आणि त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल होणार नाही. सदर घटनेचा मी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करते. धन्यवाद.
दोन दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या प्रतिकृतीचा जो अवमान झाला त्याचा निषेध करण्याकामी आजचा हा मोर्चा आणि बंद पाळण्यात आला आणि व्यापारी वर्गाने जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा प्रथमतः मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. या देशामध्ये पुनश्च एकदा वर्णव्यवस्थेवर आधारित समाजव्यवस्था निर्माण व्हावी आणि त्या पद्धतीने ह्या देशामध्ये ह्या देशाची राज्यव्यवस्था त्या विचाराने चालावी, त्या दृष्टिकोनातून ह्या देशातील जात्यांध धर्मांध प्रवृत्तीचे लोक सातत्याने असे प्रकार ह्या देशामध्ये घडवून आणत आहे आणि यामागं असणारं जे एक षडयंत्र आहे याचा शोध आता आंबेडकरी जनते जनतेने घेतलेला आहे आणि आता शासनाने घे घ्यावा अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. आणि आज जो आंबेडकर अनुयायांनी स्वयंस्फूर्तीने कुठलेही मतभेद लक्षात न घेता हा जो मोर्चा काढला, त्या मोर्चामागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामीतून जे मुक्त केलं.
त्यांना जर काही ठिकाणी शासकीय नोकऱ्यांमध्ये लाभ घेता येत असेल तर तो थांबवता कसा आला पाहिजे? आणि म्हणून मग तुम्ही कॉम्बिंग ऑपरेशन करणार. म्हणजे तुम्ही केलं तर काहीच नाही. म्हणजे जुन्या लोकांची जी म्हण आहे, माझं ते लेकरू आणि दुसऱ्याचे तकाट. का याच्या आधी कधी जातीवाचक शब्द वापरले गेले नाही? या अडीच तीन महिन्याचा जर शेवटचा इतिहास आहे महाराष्ट्र राज्याचा बघितला तर प्रत्येक राज्याच्या प्रत्येक नेत्याने, मग तो अगदी गल्लीतला असू देत की दिल्लीतला असू दे, प्रत्येकाने कमरेखालचे वाक्य जेव्हा वापरले तेव्हा या शासनाला असं वाटलं नाही की यांच्या विरुद्ध आपण काहीतरी जातीय तेढ निर्माण करतायत, समाजामध्ये अराजकता निर्माण करतायत, त्यांच्यावर काहीतरी गुन्हे दाखल केले पाहिजे. अनेकदा या दोन तीन महिन्याच्या कालावधी शासनाला कधीच जाणवलं नाही की या समाजामध्ये काहीतरी घडतं आहे, या, या, ज्याच्यामुळे गावाचं किंवा या देशाचं शांतता भंग होऊ शकतो, त्यावेळेला कुठले गुन्हे दाखल झाले नाहीत. आणि तुम्ही ज्या ज्या वेळेला आमच्या शिफ्टीवर पाय द्याल त्या त्या वेळेला हा समाज उद्रेक करून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि याला आंबेडकर यांनी अनुयायी म्हणतात. त्या मार्गाने आम्ही चाललो आहे. अरे पण कुठपर्यंत? जोपर्यंत तुम्ही लावलेली आग आणि त्या आगेची आस आमच्या घराच्या उंबऱ्याच्या बाहेरपर्यंत आहे तोपर्यंत समाज शांत आहे. परंतु आग खूप दूर आहे, पण त्या आगेची जर थोडीशी आग जरी आमच्या उंबऱ्याच्या आतमध्ये आली तर हा समाज त्याच आगीने पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि त्या पेटलेल्या आगीत तुम्हाला भस्मासूर केल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत निंद निंदनीय प्रकार आहे. प्रत्येक वेळेला आंबेडकर अनुयायांना वेठीस धरल्या जातं आणि कशासाठी धरल्या जात आहे? आणि शासनाचं आजपर्यंत एखादी गोष्ट दाखवा, एखादी गोष्ट दाखवा की ज्या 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 वेळेला कोणत्याही महापुरुषांचा अपमान झालेला असेल आणि त्या महापुरुषांच्या अपमानामध्ये ज्या काही प्रशासनाने आणि पोलिसांनी केसेस केल्या त्याच्यामध्ये कुणाला शिक्षा झालेली दिसते का आतापर्यंत? आणि मग हे गुन्हे दाखल करण्याचा फार्स कशासाठी करतायत? आणि एखादा गुन्हा घडतो आहे, पोलिसांना ती एक दैवी ताकद असते, त्यांचा तो कामाचा भाग असतो, ते मुळापर्यंत जातात. मग या घटनेच्या ज्या ज्या वेळेला महापुरुषांच्या घटना विटंबनाच्या होतात त्या त्या वेळेला तो व्यक्ती जर सोडला तर किती आरोपी त्याच्या मागचे पोलिसांना सापडलेले असतील किंवा शासनाला सापडले आहेत, किती लोकांविरुद्ध केसेस दाखल होऊन त्यांना किती लोकांना शिक्षा झालेली आहे, हा देखील तपासाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आमच्यासारख्यांना रोडवर उतरून आम्हाला जाब विचारावा लागतो आहे. मी आजच्या तारखेच्या निमित्ताने शासनाला विनंती करतो की आपण याचा छेडा लावला पाहिजे. कोणतीही गोष्ट होत नाही. आम्ही साधा आमच्याकडे लग्न कार्य जरी असलं तर कारणाचं जेवण देतो, ही हिंदू संस्कृती आहे. कारणाचं जेवण आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. आणि मग कारणाचं जेवण देतो याचा अर्थ काय? त्या कार्याला काहीतरी कारण आहे आणि म्हणून लोकांच्या हातावर आपण
याची या ठिकाणी त्या कौन्सिलची अक्षरशः दुरवस्था झालेली आहे, ते पडलेल्या अवस्थेत आहे, तरी आपण त्या ठिकाणी काळजी घ्यावं आणि त्याच्या आजूबाजूचं जे अतिक्रमण असेल तर आपण त्या ठिकाणी लक्ष घालून ते व्यवस्थित करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाला खऱ्या अर्थाने आपल्या नांदगावमध्ये जर चांगलं काम त्या ठिकाणी कौन्सिलला झालं तर आमच्या सर्व आंबेडकर जनतेलाच काय, जे संविधानाला मानत असतील त्या सगळ्यांना या ठिकाणी आनंद होईल. या ठिकाणी एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
या भारतातल्या जन्मलेल्या प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून या भारतातल्या जन्मलेल्या प्रत्येक नागरिकाला लोकशाही दिलेली आहे. हा जो अपमान आहे, हा अपमान ज्या माथे फिरून केलेला आहे, निव्वळ तो माथे फिरूच नाही तर त्या माथे फिरूच्या मागे असलेलं मास्टर माइंड शोधून काढलं पाहिजे. आपण ज्या लोकशाहीमध्ये राहतो त्या लोकशाहीवर जर असा आघात होत असेल तर आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. आजच्या झालेल्या त्या घटनेच्या माध्यमातून मला असं वाटतं की काही लोकांना आपल्याला तपासायची गरज वाटत असेल की आंबेडकरी अनुयायी हा किती जागी आहे, हा किती दखल घेतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.